श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गाढवाने बायांबद्दल तीन अशा गोष्टी सांगितल्या ज्यांना ऐकून तुम्ही देखील म्हणाल की हे खरे आहे. तुम्ही देखील म्हणाल की या गोष्टी बायांवर अगदी तंतोतंत बसतात. कटू आहे पण सत्य आहे. मित्रांनो, गाढवाने समाजाला सावध करण्याकरता बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. सर्वप्रथम सुंदर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आजचा प्रसंग खूपच सुंदर आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की या कथेची प्रत्येक शब्द नीट ऐका. ही महत्त्वपूर्ण कहाणी आपल्या जीवनात खूप उपयोगी ठरू शकते. एका गावात शेतकऱ्याच्या घरात एक बोकड आणि एक गाढव राहत होते. बोकड खूप चलाख आणि स्वार्थी होता, तर गाढव साधेभोळे आणि मेहनती होते. दोघे एका शेतकऱ्याचे प्राणी होते आणि एकत्रच घरात राहत होते. शेतकरी गाढवाच्या पाठीवर नेहमी धान्य लादून बाजारात जात असे. संपूर्ण ओझे उचलण्याचे काम गाढवाला करावे लागे. जसे काम गाढवाचे होते तसेच त्याला खायला देखील दिले जात असे. खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक आहार गाढवाला दिला जात असे, तर बोकडाला कोरडे भुसे टाकले जात असे. कारण बोकड कोणतेही ओझे उचलण्याचे काम करत नसे, त्यामुळे त्याला खायला तसेच देत असत. गाढवाचे जेवण बघून बोकड दिवसभर लाळ गाळत असे आणि मनात म्हणत असे की मालक या गाढवाला खूप स्वादिष्ट गोष्टी खायला देतो आणि मला फक्त कोरडे भुसे टाकतो. मला अशी काहीतरी युक्ती करायला हवी की मालक गाढवाच्या जागी मला स्वादिष्ट गोष्टी खायला देईल. हे फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा हे गाढव मरेल, आजारी पडेल किंवा या घरातून निघून जाईल. बोकडाने जास्त लांब विचार केला नाही, फक्त त्याच्या स्वार्थापुरताच विचार केला. लक्षात ठेवा मित्रांनो, जे अत्यंत लालची आणि स्वार्थी असतात त्यांची बुद्धी लहान असते आणि ते नेहमी छोटा विचार करतात. बोकडाने एक योजना आखली आणि गाढवाला भडकण्याचे ठरवले. बोकड गाढवाजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा, तू खूप मेहनती आहेस, पण तुला असे वाटत नाही का की शेतकरी तुझा पूर्ण फायदा घेतोय? बघ किती जड ओझे टाकले आहे तुझ्या पाठीवर. जर तू असाच मेहनत करत राहिलास तर एक दिवस तुझा जीव जाईल. बोकड म्हणाला, अरे गाढव भाऊ, आपला मालक तुझ्याकडून किती काम करून घेतो. दिवसभर तुझ्या पाठीवरून ओझे उचलवतो आणि मारून मारून त्याने तुझी पाठ पूर्ण सुजली आहे. तू काही असे काम का क नाही करत जेणेकरून तू या कामापासून वाचशील आणि बसल्या बसल्या तुला खायला मिळेल. गाढव म्हणाला, भाऊ, असे कोणते काम आहे ज्यामुळे मालक मला बसवून खायला देईल? जर तुझ्या डोक्यात अशी काहीतरी युक्ती असेल तर मला नक्की सांग. तेव्हा बोकड म्हणतोय, होय आहे ना एक युक्ती. तू एक काम कर, उद्या जेव्हा मालक तुझ्या पाठीवर ओझे लादून बाजारात जाईल तेव्हा तू चालताना कुठेतरी अडखळून एखाद्या खड्ड्यात पडून आजारी असल्याचे नाटक करून बस. मालकाला वाटेल की तू आजारी आहेस, मग तो तुला दुसऱ्या दिवशी कामावर नेणार नाही आणि तुला बसल्या बसल्या खायला मिळेल. मित्रांनो, बोकडाला माहीत होते की गाढवाने असे केले तर नक्कीच खड्ड्यात पडून तो मरेल आणि मग घरात मीच एकटा राहीन. मालकाचे जे प्रेम सध्या गाढवावर आहे व ते तो माझ्यावर लुटवेल. बोकडाने या प्रकारचे गाढवाच्या कानात भरले. गाढवानेही विचार केला की बोकड बरोबर म्हणतोय, मला उद्या असेच करायला हवे. त्याने बोकडाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि म्हणाला, तू बरोबर म्हणतोयस मित्रा. गाढवाने बोकडाचा सल्ला मांडला. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याला आपले धान्य घेऊन बाजारात यायचे होते आणि आज गाढवाचे दुर्दैव पाहण्यासाठी बोकड देखील शेतकऱ्याबरोबर गेला. जसेच मध्य रस्त्यात पोहोचले, गाढव अचानक जवळच्या खड्ड्यात पडले. खड्ड्यात पडल्यामुळे गाढवाची पाठ मोडली. शेतकऱ्याने त्याला उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो बिचारा उठू शकला नाही. शेतकऱ्याने पाहिले की गाढव पडले आहे. मग त्याने विचार केला की बहुधा हे खरंच खूप जखमी झाले आहे आणि आता ओझे उचलून पुढे जाणे शक्य नाही. त्याने लगेच गाढवाला बाजूला ठेवले आणि सर्व सामान बोकडावर लादून पुढे चालू लागला. आता बोकडाला जड ओझे उचलून बाजारात जावे लागले. तो पश्चाताप करत राहिला की त्याने अशी अक्कल गाढवाला का सांगितली. बोकडाच्या तोंडातून आता हाय हाय अशी हाक येऊ लागली. गाढवाने तर मला मारले रे. दोन तीन वेळा शेतकऱ्याने ते संपूर्ण ओझे त्या बोकडाच्या पाठीवर लादून बाजारात नेले. पण आता काही उपाय नव्हता. खूप उशीर झाला होता. बोकडाच्या चतुराईने त्यालाच फटकाव दिला आणि तो स्वतःच्या योजनांमध्ये अडकला होता. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याने गाढवाला बरे करण्यासाठी डॉक्टरला बोलावले. डॉक्टरने शेतकऱ्याला सांगितले, तुमच्या गाढवाची पाठ तर बरी होईल, पण त्यासाठी बोकडाच्या चरबीने त्याला मालिश करावी लागेल. शेतकरी म्हणाला, तुम्ही त्याची चिंता करू नका. हे गाढव माझ्यासाठी खूप उपयोगी आहे. त्याच्याशिवाय माझी सगळी कामे ठप्प झाली आहेत. बोकड माझ्या घरातच आहे आणि आज तो माझ्या गाढवाच्या कमला येईल. यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? मित्रांनो, जेव्हा बोकडाने हे ऐकले तेव्हा ऐकून बोकड खूप दुःखी झाला. बोकड थरथर कापू लागला आणि म्हणू लागला, आज गाढवाने तर खरंच गाढवपणा केला आहे. मी ह्या गाढवाला ईर् ईर्ष्येमुळे अशी अक्कल सांगितली आणि माझ्या बुद्धीने माझ्या स्वतःच्याच मरणाची योजना केली. अरे गाढवा, तू मला मरवलेस. उद्या शेतकरी मला कापून माझ्या चरबीने त्याचे गाढव बरे करेल. तेच विचार करत करत बोकड खूप अस्वस्थ झाला. बोकडाला खूप उदास बघून गाढव म्हणू लागला, अरे भाऊ, आजारी तर मी आहे, तू एवढा दुःखी का होतोस? तेव्हा रडत रडत बोकडाने त्याची सर्व योजना गाढवाला सांगून टाकली. हे ऐकून गाढवालाही बोकडाच्या मूर्खपणाचा किंवा त्याच्या अतिशय चतुराईचे खूप आश्चर्य वाटले. गाढवाला खूप हसू येत होते. गाढव बिचारा करू लागला, स्वार्थी आणि चतुर लोक इतरांना फसवण्याच्या प्रयत्नात अनेकदा स्वतःच अडकतात. गाढव म्हणाला, बोकड भाऊ, आता तुझे मरण ठरले आहे. आता तुला कोणीच वाचवू शकत नाही. असे लोक नेहमीच अपयशी ठरतात. शहाण्या लोकांनी अशा लोकांपासून दूर राहायला हवे. गाढव म्हणाला, बोकड भाऊ, या बाबतीत मी तुला एक गोष्ट सांगतो, नीट ऐक की आपण कोणत्या लोकांपासून दूर राहायला हवे. गोष्ट जु खूप जुनी आहे. एका राज्यात एक राजा राहत होता.
ज्याला संतती नव्हती. तो नेहमी देवदेवतांना, साधू संतांना, इथपर्यंत की जंगलातील वृक्ष वनस्पतींना सतत प्रार्थना करत असे की देवाने त्याला एखादं मूल द्यावं. पण त्याच्या सर्व प्रार्थना व्यर्थ जात असत. पण त्याला कोणत्याही किमतीत संतती हवी होती. एके दिवशी तो जंगलात गेला आणि एका ठिकाणी जाऊन प्रार्थना करू लागला. नेहमीप्रमाणे जेव्हा तो प्रार्थना करत होता तेव्हा त्याने एक दिव्य आवाज ऐकला. तो आवाज म्हणत होता, तुला असा मुलगा हवा आहे का जो मरेल, किंवा अशी मुलगी जी तुझ्या घरातून पळून जाईल? हे ऐकून काय उत्तर द्यावे हेच तो विचार करू शकला नाही, म्हणून तो गप्प राहिला. आता तो आपल्या महालात परत आला आणि त्याने आपल्या सर्व दरबाऱ्यांना बोलावले आणि त्यांना जंगलात घडलेल्या घटनेबद्दल सांगितले. त्याने सांगितले की एक आवाज त्याच्याशी बोलला होता की जर मी मुलगा मागितला तर तो मरेल आणि मुलगी मागितली तर ती पळून जाईल. मी मोठ्या दुविधेत आहे की मी काय मागू, मागू की न मागू, मी त्या याचे काय उत्तर द्यावे? राजाच्या बोलण्यानंतर त्याच्या सर्व दरबारांनी राजाला सल्ला देत म्हणाले, महाराज, हे खूप मोठ्या धर्मसंकटात टाकणारे आहे. जर आपण मुलगा मागितला आणि जन्माच्या काही दिवसांनी तो मेला तर तेही अशा परिस्थितीप्रमाणेच असेल की जणू काही मुलंच नाही. म्हणून आमचा सल्ला आहे की नसण्यापेक्षा असलेले चांगले आहे. म्हणून तुम्ही मुलगी मागायला हवी, कारण जर मुलगी पळाली तरी ती निदान जिवंत तरी राहील आणि तुम्ही तिला कधीही पाहू शकता. दुसरी गोष्ट, जर आपण आधीपासूनच सावध राहिलो आणि मुलीची कडक सुरक्षा केली आणि तिला सतत देखरेखीत ठेवले तर ती पळणार नाही. मुलीचे पळणे किंवा न पळणे हे आपल्या हातात आहे, परंतु मुलाचे मरणे आणि त्याला वाचवणे हे आपल्या हातात नाही. आणि जर मुलगी झाली तर आपण तिला बंदिस्त ठेवून देखील ठेवू शकतो, जेणेकरून ती कुठेही पळून जाऊ नये. मित्रांनो, दरबाराच्या सल्ला सल्ला घेतल्यानंतर राजा पुन्हा जंगलात गेला आणि त्याच ठिकाणी गेला जिथे तो नेहमी जाऊन प्रार्थना करत असे. राजासमोर पुन्हा तोच आवाज ऐकू येऊ लागला, हे राजा, आम्ही तुझ्या प्रार्थनेने प्रसन्न आहोत. आम्ही तुला संतती देण्याचे ठर वचन देतो, पण तुला एक अशी संतती हवी आहे, तुला असा मुलगा हवा आहे जो मरेल, किंवा अशी मुलगी हवी आहे जी पळून जाईल. राजाने थोडा वेळ विचार करून त्या आकाशवाणीला उत्तर दिले, मला अशी मुलगी हवी आहे जी पळून जाईल. आकाशवाणीने सांगितले, जा, तसेच होईल. वेळ आल्यावर तुझ्या पत्नीच्या गर्भातून एक मुलगी जन्म घेईल जी नंतर पळून जाईल. इतक्यात गाढव म्हणतो, हे बोकड भाऊ, आता पुढे ऐक. त्या आकाशवाणीने सांगितलेली गोष्ट अगदी खरी ठरली. वेळ येताच त्या राजाच्या राणीने एक सुंदर मुलीला जन्म दिला. मुलगी जन्माला आल्यानंतर राजा शोकात बुडाला, कारण त्याला आधीच मुलीच्या स्वभावाची माहिती होती. राजाला मुलीबद्दल चिंता वाटू लागली होती. मित्रांनो, नगरापासून कित्येक मैल दूर राजाला एक बगीला बगीचा होता. त्याच्या मध्यभागी एक महाल होता. मुलगी पळून जाऊ नये या भीतीने तो आपल्या मुलीला त्या बागेतील महालात घेऊन गेला आणि एका आयाबरोबर तिला तिथे ठेवले.
राजा आणि राणी तिला भेटण्यासाठी अधूनमधून तिथे जायचे, जेणेकरून ती मुलगी राजा आणि राणीला भेटण्यासाठी हट्ट करू नये आणि ती शहरापासून, नगरांपासून अपरिचित राहील. त्यांचा असा विश्वास होता की मुलगी जर शहरात आली आणि आकर्षक वस्तू पाहिल्या, आकर्षक लोकांना भेटली तर तिचे मन भटकू शकते. म्हणूनच तिला या सर्व गोष्टींपासून दूर ठेवले होते, जेणेकरून ती या गोष्टी आणि लोकांपासून अनभिज्ञ राहावी आणि तिथून पळू नये. राजा आणि राणी आपल्या मुलीला भेटण्यासाठी महिन्यातून एकदा दोनदा जात असे. हळूहळू जेव्हा राजकुमारी मोठी झाली आणि तरुण वयात आली तेव्हा तिच्या मनाला आकर्षक वस्तू पाहण्याची इच्छा होऊ लागली. मित्रांनो, एके दिवशी एक तरुण व्यक्ती त्या बागेमध्ये येतो. त्याने राजकुमारीला पाहिले आणि राजकुमारीने त्या तरुणाला पाहिले. दोघांना प्रेम झाले. राजकुमारीने पहिल्यांदाच एखाद्या सुंदर पुरुषाला पाहिले होते, त्यामुळे पाहताच तिला त्याच्याशी प्रेम झाले. तो पुरुष राजकुमारीच्या आयाला बरीचशी लाच देतो आणि राजकुमारीला भेटण्यासा भेटण्याची परवानगी मिळवतो. काही दिवसांपर्यंत त्यांचे भेटणे चालू राहिले. हळूहळू त्यांचे प्रेम बहरायला लागले आणि दोघांना एकमेकांवर घनिष्ठ प्रेम झाले. दोघांनी आनंदाने लग्न केले आणि हे लग्न त्यांच्या आईवडिलांना न सांगता केले होते. हळूहळू तो युवक राजकुमारीला शहरात फिरायला घेऊन जाऊ लागला. नऊ महिन्यानंतर राजकुमारीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. पुढच्या वेळी राजा जेव्हा आपल्या मुलीला भेटण्यासाठी आला तेव्हा सर्वप्रथम तो त्या आयाला भेटला. त्याने तिला विचारले, माझी मुलगी कशी आहे? आया म्हणाली, खूपच चांगली आहे. तुम्ही विश्वास ठेवणार नाही की तिने आत्ताच एका मुलाला जन्म दिला आहे. ही बातमी मी तुम्हाला पाठवणारच होते. मित्रांनो, हे ऐकून राजाच्या पायाखालची जमीन सरकली. तो विचार करू लागला की ज्याच्या भीतीपोटी त्याने तिला शहरापासून इतके दूर बागेत ठेवले होते तीच गोष्ट घडली. राजाला खूप लाज वाटली आणि त्याला खूप रागही आला. राजाने त्या मुलीशी कोणताही संबंध ठेवण्यास नकार दिला. ती राजकन्या तिच्या पती आणि मुलासह त्याच बागेतील महा महालात राहू लागली, परंतु राजाने त्यांच्याशी कोणताही संबंध ठेवण्यास नकार दिला. अशा प्रकारे राजकुमारी तिच्या पती आणि मुलासह त्या महालात एकटी राहू लागली. हळूहळू तिचा मुलगा मोठा होऊ लागला. राजाने त्यांच्याशी सं संबंध संपूर्णपणे तोडले होते. तो कधीही त्या बागेत जात नव्हता आणि कधीही आपल्या मुली आणि नातवाला आपल्या घरी बोलवत नव्हता. हळूहळू जेव्हा राजकुमारीला मुलगा पंधरा वर्षाचा झाला तेव्हाही त्याने कधीही आपल्या नानाला पाहिले नव्हते, कारण राजाने आपल्या मुली व तिच्या मुलाशी भेटण्यास नकार दिला होता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.